नमस्कार मित्रांनो. मित्रो, मध्यरात्रीची वेळ, बरोबर 12:30 वाजले होते. सुमसाम एरिया. मी शांतपणे पैदल घरी जायला निघालो होतो. अंमळनेर प्रताप कॉलेजमधून मी निघालो. सकाळीच आईने दिलेली रक्षापुडी, दुर्गादेवीच्या मंदिरातील होम होतात तिथली रक्षेची एक पुडी माझ्याजवळ दिली होती आणि सांगितलं होतं, हे बघ, आज तू जातोय, तू नेहमीच उशिरा येतो, आज जरा लवकर घरी ये, ही रक्षापुडी जी आहे ना ती तुझे संरक्षण करेल. कमाल आहे. मी आईला म्हणालो की आज तू असं काय करते? अर्थात आई म्हणाली की आज अमावस्या आहे, तू जाऊच नको आज. आणि आता मी ऐकलंच नाही, माझ्या या गोष्टीवर कधी विश्वासच नव्हता. मग आईने सांगितलं ठीक आहे जा, परंतु जरा लवकर घरी यायचं, 9-9:30 वाजेशी येऊन जा बरं का भाऊ. आता आईचं आग्रह म्हणून मी ती रक्षापुडी घेतली, खिशात ठेवून घेतली. एका कागदाची पुडी होती, त्याच्यामध्ये दुर्गादेवीच्या मंदिरातील होमची रक्षा होती, ती बांधून आईने माझ्याजवळ दिली आणि ही बघ पुडी राहू दे, आज अमावस्या आहे, तू ऐकत नाही ना, पण खिशात ही पुडी राहू द्यायची, रात्री बेरात्री येतो तर ही रक्षा तुझे रक्षण करेल. मला एकदम आठवण झाली, बापरे. मी लगेच खिशात हात घातला, चाचपडून पाहिलं, हो रक्षापुडी होती खिशात. थोडंसं आयसं वाटलं आणि मी चालतोय पैदल, पाठीला माझ्या दप्तराची बॅग. मला थोडंसं हसू पण आलं. बघा ना, आई कशी, आई किती अंधश्रद्धाळू. ही साधी राख येते, ती राख काय आपलं रक्षण करणार आहे, जाऊ द्या, पण राहू द्या, आता आईची श्रद्धा आहे म्हणून मी खिशात ती ठेवली होती. गाव एकदम शांत आणि सुमसाम होऊन गेलो होतो. थोडीशी भीती वाटत होती. कशाची भीती? भूताची नाही, मी भूत वगैरे या गोष्टीवर कधी विश्वासच ठेवत नाही.
मग काय करणार? तरी पण मनात भीती निर्माण झाली, कारण खूप रात्र झालेली आहे. कसंही रात्रीच्या वेळेला सुमसाम रस्ता असं, कुत्रे वगैरे सुटले, कोणी चोर दरोडखोर आले तर, आणि चोर दरोडखोर आले तर माझं काय करणार आहेत? मी विद्यार्थी, माझ्याजवळ काय असतो? हां, नक्की मात्र एवढं खरं की ते नक्की आपल्याला मारहाण तर नक्की करतील. चालतोय मी हळूहळू जायला लागलो. शांत रस्ता, निर्मनुष्य एकदम. डिसेंबर महिना, थंडीचे दिवस. मित्र, माझे नाव राहुल. मी अमळनेरच्या प्रताप कॉलेजमध्ये BAच्या शेवटच्या वर्षाला आहे. माझे घर अमळनेरच्या पूर्वेकडील भाग आहे, पैलाड भाग म्हणतात. दक्षिणेकडून उत्तरेकडे बोरी नदी वाहते, त्याच्यावर पूल आहे. पूल ओलांडला का लगेच तिकडच्या नदीच्या तिकडच्या तीरी जो वस्ती त्याला पैलाड म्हणतात. त्या पैलाडमध्ये माझ्या दाट वस्तीत माझे घर आहे. आता MAचं वर्ष आणि शेवटचं वर्ष आहे आणि आमची वस्ती अशी दाट दाट गल्ली, रात्री 12-1 वाजेपर्यंत शांतता नाही, काय अभ्यास होणार? म्हणून मी नेहमी प्रताप कॉलेजला जातो. अमळनेरच्या प्रताप कॉलेजमध्येच मी शिकतो आहे. सकाळचं कॉलेज वगैरे आटोपलं का घरी यायचं, बाहेर वर्णेश्वर खडेश्वरला असं अभ्यासाला जायचं. पण संध्याकाळच्या वेळेला मी काय करायचं, लायब्ररी असते आमच्या प्रताप कॉलेजची लायब्ररी खूप मोठी आहे. मी संध्याकाळी डबा घेऊन घेतो सोबत आणि लायब्ररीत चालला जातो. लायब्ररीत मस्त अभ्यास होतो, पुस्तकं वगैरे खूप अभ्यास केला. पण असं आहे की रात्री 9 वाजता लायब्ररी बंद होते. 9 वाजता लायब्ररी बंद झाल्यानंतर माझे मित्र हॉस्टेलमध्ये राहतात, बस त्यांच्या रूमवर जायचं, एक डबा वगैरे खायचा, 1-2 तास अभ्यास करायचा आणि मग मी घरी यायला निघतो. आज मी नेहमी सायकलीवर येतो जातो, परंतु कास काय झालं, सायकलच पंक्चर. आता सायकल पंक्चर काढायला टाईम नाही आणि अभ्यासही खूप महत्त्वाचा आहे. जाऊ द्या, सायकलची अजून बरीच दुरुस्ती करायची होती म्हणून मी सायकल तशीच राहू दिली आणि संध्याकाळी निघताना पैदलच निघालो. आता नेहमीची सवय पैदल यायचं जायचं, मी कधीच घाबरत नाही. रात्री 11-12 वाजता यायचं. पण निघताना आई म्हणाली की बाबा आज अमावस्या आहे आणि आज जाऊच नको तू, पण अभ्यास महत्त्वाचा आहे आणि इथं आपल्या इतके दाट वस्ती, इथं अभ्यास होणारच नाही. मी आईचं ऐकलंच नाही आणि निघून गेलो. सकाळीपासूनच आईने मला ती रिक्षाची पुडी दिली होती की राहू दे बाबा, तू इकडे तिकडे जातो ना, आज तर जाऊच नको कुठं. पण मी ते काय ऐकलं नाही. अभ्यास वगैरे केला हॉस्टेलवरती, मित्रांच्या रूमवरती.
अभ्यास करता करता केव्हा 12 वाजले लक्षातच आलं नाही. मित्र म्हणाले, अरे बापरे, 12 वाजले, चला आम्हाला झोपायची वेळ झालेली, तू इथं झोप ना. तो नाही नाही, सकाळी परत यायचे ना कॉलेजला, मी आता निघून जातो. मी लगेच निघून गेलो. प्रताप कॉलेजमधून बाहेर आलो, पैदल चालतोय, पायात बूट, माझ्या पाठीमागे दप्तर, हळूहळू चालतोय. कॉलेजच्या बाहेर आलो, रेल्वे स्टेशन, बापरे, रेल्वे स्टेशनचे रोड वगैरे ओलांडले मी. मला भीती वाटायला लागली, बापरे आज खरंच खूप उशीर झाला. आणि एकदम आठवण आली, बापरे आज अमावस्या आहे. आईने सांगितलं होतं, सकाळीच सांगून दिलं होतं आणि पुन्हा संध्याकाळी मी निघालो तेव्हासुद्धा आठवण दिली की बाबा सांभाळून जा आणि लवकर ये बाबा 9 वाजेपर्यंत. पण मला त्याची आठवणच राहिली नाही अभ्यास करण्यात. 12 केव्हा वाजले समजलं नाही. रेल्वे रोड मी ओलांडत असताना एकदम मला भास झाला की माझ्या पाठीमागे कोणतं चालतोय. मी पटकन रेल्वेचे ट्रॅक ओलांडले, पुढे आलो, मागे वळून पाहिलं, कोणीच नव्हतं. कमाल आहे. मला असं वाटलं बापरे, आपल्या भीतीमुळे तर भास झाला नाही. आणि हो, हे रेल्वेचे रूळ आहेत, त्याच्यावरती बऱ्याचदा ॲक्सिडेंट झालेले असतात. बापरे, का सांगता नाही येत, आज तर अमावस्या आहे. माझ्या अंगात एकदम धडकी भरली. मी तसंच पटकन चालत चालत प्लॅटफॉर्मवरती आलो. प्लॅटफॉर्मवर शांत थोडंफार प्रवासी होते. 12 वाजता येणारी पॅसेंजरसुद्धा निघून गेली होती. आता 12:15 होऊन गेले होते. चालत चालत बाहेर आलो. बाहेर आले तर एक रिक्षा नाही, काही नाही. स्टेशनाच्या बाहेर आलो आणि पैदल चालत चालत लागलो रस्त्याला. पुढे आलो. पुढे आल्यानंतर मी विचार केला कसं करायचं, कचेरी रोडने सीधं पुढे जायचं कचेरीपर्यंत, तिथून धुळे चोपडा रस्ता आहे, बस तो सीधा जातो, त्या रस्त्याने जायचं का पाचकंदीलकडून जायचं. पण मी विचार केला चला पाचकंदीलकडूनच जाऊ आपण, सीधा येईल. मग मी सीधा निघालो. शांत कडाक्याची थंडी पडलेली, माझ्या अंगात स्वेटर, टोपी. मग मी थोडंसं झपझप चालायला लागलो. थोडंसं पुढे येतो, तेवढ्यात परत मला भास झाला की कोणीतरी माझ्या मागे येतो आहे. अरे काय असेल? मी एकदम थांबलो, मागे वळून पाहिलं आणि एकदम घाबरलोच ना, कारण 50-60 फुटा अंतरावरती एक मनुष्य चालत चालत येत होता माझ्या पाठीमागे. त्याने पण स्वेटर, टोपी, पॅन्ट, साधारणतः 40-50च्या आतला मनुष्य असेल. इतक्या दूरून काही चेहरा वगैरे नीट दिसला नाही. तो माझ्या मागे चालत येत होता आणि त्याच्या बुटाचा आवाज येत होता. अरे बापरे, रात्रीची वेळ भयान शांतता, बाहेर रस्त्यावरती फक्त लाईट लागलेले आणि घरात सर्व लोक गुडूप, शांत. एवढी थंडी पडली होती तर कोण कोण असेल हा? हळूहळू तो चालत थोडासा पुढे आला. माझ्यापासून 50-60 फुटावरती तो येऊन एकदम थांबला आणि माझ्याकडे रोखून पाहू लागला. मी उभाच होतो. मी विचारलं, अरे भाऊ, कोण आहे तू? त्याने काहीच उत्तर दिलं नाही. मला वाटलं का सांगता तो, कदाचित आपण उभं राहिलो म्हणून तो घाबरला असेल, तो पण रस्त्यावर कोणीतरी जाणार असेल आणि रात्रीची वेळ आहे. त्याने उत्तर दिलं नाही. मग मी लगेच वळलो आणि चालायला लागलो. आता मी चालतोय, चालत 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 होतो आणि त्याच्या मागे माझ्या बुटांचा आवाज येत आहे. त्याच्या पायासुद्धा बुटच घातलेले होते, ते पण आवाज येतो. बस आमच्या दोन लोकांच्या बुटांच्या आवाजा व्यतिरिक्त रस्त्यावर सुमसाम, अगदी कुत्रंसुद्धा रस्त्यावर नव्हते. आलो, स्टेट बँकेपर्यंत आलो, थांबलो, मागे वळून पाहिलं, फार तर चकलो. तो येतच होता मागे. चेहरा तर दिसत नव्हता, लाईट चालू असले तरी त्याने थंडीची टोपी डोक्यात घातलेली होती आणि अशी खाली थोडंसं खाली मान झुकून तो चालत होता. तो एकदम थांबला. मला एकदम शंका आली, हा थांबतो काय मग? रस्त्यावर कोणी जाणार असेल तर मग त्यानं थांबायला नको होतं, सीधं चालत जायला पाहिजे नव्हतं. पुन्हा वळलो, पुन्हा चालतोय मी, पुन्हा चाललो, बाजारपेठ जवळ आलो. सर्व शांत होते. पुढच्या बाजूला आलो तर दुकानं वगैरे सर्व बंद. पास कंदील चौकात आलो. तिथून मग सीधं पुढे दरवाजाकडे जायचं. पुन्हा मी मागे वळून पाहिलं, तो माझ्या पाठीमागेच. बापरे, हा चोर दरोडेखोर तर नसेल, काय करेल हा माझ्या? चौकात काही पानटपरी चालू होतं, काही हॉटेली चालू होत्या. मग विचार केला की नाही असेल कोणतरी मनुष्य असेल, चोर दरोडेखोर तर नसेलच कोणतरी असेल, पण तो थांबतो काय? आपण थांबल्यावर तो का थांबतो? मग मी थांबून उभाच राहिलो मी 5 एक मिनटं. पुन्हा मागे वळून पाहिलं, तो पण उभाच होता शांतपणे. अरे हा पागल तर नाही? मग जाऊ द्या. मग मी सीधं उजव्या हाताला टर्न घेतला, सीधा पुढे तो मोठा बाजारपेठच येते, दुकानं वगैरे सगळे बंद, तुरळक एक दोन लोक जात आहे. चला हसत आपल्यासारखंच कोणतरी असेल तो. त्याच्याजवळ काहीच नव्हतं. मी थोडं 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 चालत दरवाजापर्यंत आलो. बस दरवाजापर्यंत आला, दगडी दरवाजा म्हणता. धुळे वरून येणारा रस्ता अमळनेर ST stand, ST स्टँडवरून सीधा दरवाजावरून सीधा पुढे जातो. लगेच मी डाव्या हाताला वळलो, बस तो रस्ता धरून जाऊ लागलो.
मला अगदी भास झाला की माझ्या 15 फूट अंतरावर तो आता चालतोय. हो बापरे! मी एकदम थांबलो व दचकून पाहिलं, कोणीच नाही. हो बापरे! मग मी विचार केला, अरे आपल्या मनात भीती निर्माण झाली ना, कदाचित तो दरवाजातून गावात निघून गेला असेल. जाऊ द्या, आता आपण सीधं पुढे जाऊ. आता बोरी नदीवरचं पूल ओलांडला का लगेच चोपडा नाका, त्याच्या अगोदरच उजव्या बाजूला रस्ता आहे, त्या रस्त्याने आपण सीधं निघालो का आपल्या घरी पोचून जाऊ. फरशी पुलावरून येते शांत वातावरण, थंडगार हवा लागते, खूप थंडी, कारण डिसेंबर महिना, नदीत एवढं पाण्याचे डबके वगैरे फक्त. आता डिसेंबर महिन्यात काय एवढं आमच्या बोरी नदीला पाणी नसतो. दीपावलीपर्यंत पाणीचं धार वाहत आणि नंतर डिसेंबर येईपर्यंत बंद होऊन जातं, नुसते डबके डबके असतात. चाललो मी फरशी पुलावर, एक दोन वाहन येतात, मोटरसायकल, एखादी गाडी यायची जायची, कोणीच नाही. आता मला भीती वाटायला लागली. फरशी पुलावर मी चालायला लागलो, हळूहळू हळूहळू पुढे येतोय. तेवढ्यामध्ये अजून मला भास झाला की माझ्या मागे चालतोय तो मनुष्य. हा बापरे! मी एकदम दचकलो, थांबलो, मागे वळून पाहिलं तर 20-25 फुटावरती तो. ओ बापरे! आता काय करायचं? माझ्या मनात एकदम धडकी भरली, बापरे कोणी हा पागल तर नाही का भूत आहे? बापरे, खरंच आज अमावस्या आहे, अमावस्येची रात्र. आईने आधी सांगितलं होतं की लवकर ये घरी, आपल्याला खूप उशीर झालेला आहे. बरं, माझ्याजवळ मी मोबाईल खिशात होता, पण मी फोन वगैरे केलाच नाही घरी. घरून पण फोन आला नाही, कारण त्यांना माहिती होतं की त्याचा अभ्यास चालू आहे, काही डिस्टर्ब करायचा नाही, काम असलं तरच फोन करायचा. मी पण तसं सांगितलं होतं. मग मी विचार केला की मोबाईलच्या टाचमध्ये त्याचा चेहरा बघू, पण कसं रस्त्यावरती, पुलावरती, रस्त्यावर सर्वीकडे लाईट चालू आहे आणि तशात गेलं तर तो कोणी गुंड बदमाश असला तर आपल्यावरती एकदम हमलाच करील, काय करील ना काही नाही सांगता नाही येत, जाऊ द्या. मग मी अजून थोडंसं हळूहळू पुढे चालायला, त्याच्या अंतर कमी कमी होत गेला. बघतो बापरे, 25-30 फुटावर मागे चालतोय तो. कसा तरी मी आलो फरशी पुलावरती, बरोबर मध्यावरती आलो. मागे वळून पाहिलं आणि एकदम दचकलो. का? खरं आता त्याचा आकार खूप मोठा झाला होता, 10-12 फूट उंच, काळा भिन्न आकृती, स्वेटर टोपी असं घातलेलं, चेहरा दिसत नाही. आता माझ्या मनात धडकी भरली, बापरे हा कोण आहे? मी समजून चुकलो की नाही, हा पागल पण नाही, गुंड पण नाही, हे काहीतरी भुताटकीच आहे.
पुन्हा एकदम आठवण झाली, हो आईने सांगितलं होतं आज अमावस्या आहे, सांभाळून ये रे बाबा आणि लवकर ये. बापरे काय कमाल, मी नेहमी सायकलीवर येतो जातो आणि आज नेमके सायकल पंक्चर आणि मी पण कंटाळा केला. त्यावेळेला मीही विसरलो की आजच्या दिवस जायची नाही बा, सायकल पंक्चर आहे, एक सायकलचं काम करून घेऊ मगच जायचं. बापरे, जीव धडधड करायला लागला. मी उभा होतो, मागे वळून पाहिलं आणि तो पण उभाच होता, पण त्याचा आकार हळूहळू वाढत होता. बापरे, 12 फूट 12-13 फूट उंच उंच. हो बापरे, हा माणूस का आपल्याला भास होतोय. हो बापरे, माझ्या मनात एकदम थरथर कापायला लागलाय. एक दोन मोटर कार गेल्यात, हां तेवढ्यात मोटरसायकली गेल्यात. मी घाबरून त्यांना हात द्यायचंसुद्धा मला भान राहिलं नाही. पण त्या उजाडात मी बघतो तर तो स्थिर उभा आणि नुसता त्याचा आकार वाढतो. या लोकांना कसा दिसला नाही हा, कमाल आहे. मी परत वळलो आणि मग झपझप पावलं टाकत चालायला लागलो. बस माझ्या बुटांचा आवाज फक्त फरशीवरती. मागे वळून बघतो तो पण माझ्या मागे चालतोय. बस मग मी एकदम इतका घाबरलो, एकदम पळत सुटलो पटापट. इतकं पळत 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 आलो, लगेच उजव्या हाताला आमच्या पहिलाचा एक रस्ता आहे, बस त्या रस्त्याने पळालो. आता पुढे आलो. पुढे आल्यानंतर माझं घर बराच पुढच्या भागाला आहे. हा इकडे आलो, तिथे काही मंदिर आहे देवीचे वगैरे, एक दगडी दरवाजा आहे. त्या दरवाजाजवळ आलो आणि एकदम थांबलो. मागे वळून पाहिलं, तो गायब होता. मला वाटलं बापरे भुताटकी, इथं बाजूला मंदिर येतं म्हणून हा गायब झाला असेल, बरंच झालं, चला आपण. मी परत पुढे चालायला लागलो हळूहळू. मग आता सीधा रस्त्याने पुढे गेलं का मग माझ्या पुढे घर होतं एकदम शेवटच्या भागात. एक पुढे आलो, महादेवाचे एक मंदिर आहे, ते ओलांडलं आणि एकदम माग दचकून मागे पाहिलं. आता तो चांगला 15-16 फूट उंचीचा मस्त स्वेटर टोपी घातलेला, असं कडक भन्न आकार, लाईट चालू आहे आणि एवढा मोठा माणूस आहे. बापरे, आजूबाजूला संपूर्ण वस्ती शांत, कोणीमुळे कोणीच बाहेर नाही. नदीचा थंडगार वारा येतोय. माझ्या अंगात इतकी अगोदर थंडी भरली आणि घामसुद्धा सुटला. बापरे, आता काय करायचं? तो तर माझ्या मागे तो. बास, मी काहीच न विचार करता धूम पळत सुटलो. मी पळतोय, मागेसुद्धा त्याच्या पळण्याचा आवाज येतोय. पळता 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 मी मागे वळून पाहिलं, तो माझ्या मागे पळतोय. बापरे, 15-16 फुटाच्या वर उंच माणूस एवढा आणि जोरात आपल्या मागे पळतोय. बापरे, गेलो आता आपण. जीवाच्या आकांताने ओरडलो, वाचवा वाचवा वाचवा, मोठमोठ्या ओरडत गेलो आणि पळत सुटलो. कोणीच बाहेर आलं नाही. रात्रीचे वेळ, आता 1-1:30 वाजला असेल. पळत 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 घरी आलो. जोरजोरात दरवाजा ठोठावला. फटाफट मागे वळून पाहिलं, तो 15-20 फुटाच्या अंतरावर उभा होता. बापरे, त्या बाजूच्या धाब्यापेक्षा उंच. मी एकदम अंगाला थरकाप भरला. मला अजून जोरजोरात दरवाजा ठोकला. पटकन आईने दरवाजा उघडला, वडील आले, काय झालं? मी तू बघा, तू बाहेर कोण आहे बघा, माझ्या मागे लागला आहे. बापरे! त्यांनी बाहेर पाहिलं, कोणीच नाही. अरे रस्त्यावर कोणीच नाही. मी उघडून पाहिलं, तो उभाच होता. मी आई तुला दिसत कसं नाही? तू बघ, तू उभा आहे ना तो मनुष्य. त्यांनी पटकन मला एक हात वडिलांनी धरला आणि चल चल घरात चल पटकनमध्ये. आईने पण मला म्हटलं चल घरात चल, पटकनमध्ये आलं, दरवाजा बंद केला. बाबा रे! आई म्हणाली अरे बापरे, आम्हाला कोणी कोणी दिसत नाही बाहेर. मी घरात आलो, पुन्हा वडिलांनी दरवाजा उघडला, बाहेर गेले, बाहेर पाहिलं, इकडे तिकडे पाहिलं, त्यांना काही दिसलं नाही. वापस आले. मी तो परत थरथर कापत खुर्चीवर बसलो होतो. आईने लगेच पाणी आणलं, पाणी दिलं मला. आई म्हणाली अरे बाबा काय झालं, कोण होता रे तू? मी धापा टाकत कसं तरी थांबलो, पाणी पिलं. मग सांगितलं आई खरंच आज अमावस्या होती, मी तुझ्या ऐकायला पाहिजे नव्हतं, आज जायला नको होतं. आणि सायकलसुद्धा पंक्चर होती, विनाकारण पायी येत गेलो. अभ्यास अभ्यास, आज नक्की माझे काही खरं नव्हतं. 15-20 फुटा उंचीचा मनुष्य माझ्या पाठलाग करत होता. आई म्हणाली बघ पाठलाग केला, बरं झालं तू घरापर्यंत पोचला, काही झालं नाही तुला घाबरून. आणि कशाला काय होईल, तुझ्याजवळ मी रक्षा दिली होती ना देवीची, मग रक्षा पुढे तुझ्या जोड होती तर कशाला तू तुमच्या अंगाला हात लावेल? पण तरी पण तू भीतीमुळे काही झालं नाही तुझे, हेच बरं बाबा, भाग्य समज बस. मला एकदम रडूच कोसळला. आई म्हणा जाऊ दे, रडू नको, जे झालं ते झालं, परंतु असं रात्री बेरात्री जाऊ नये. अभ्यास महत्त्वाचा असतो हे खरं आहे, परंतु इतकं रात्र नाही करायचं. तुला किती वेळा सांगितलं की लायब्ररीत अभ्यास केला, तू पुन्हा अजून हॉस्टेलमध्ये मुलांसोबत अभ्यास करतो, परत येतो, रोज तुझे 11-12 वाजताच घरी येतो. मग याच्यापुढे असं करायचं नाही, 9 वाजेशी यायचं. त्या दिवसा जा तू वर्णेश्वरला जा, इकडे आपलं मंदिर आहे तिथं किती शांतता असते, तिथं जाऊन अभ्यास करायचा. आणि संध्याकाळच्या वेळेला तिथं जायला जो घाबरतो, मंदिर वगैरे बंद होतात म्हणून तू जात नाही, मग लायब्ररीत चालला तू. मी म्हटलं नाही, पण लायब्ररी पुस्तक असतं अभ्यासाची म्हणून जावं लागतो बा, पण जाऊ द्या, याच्यापुढे असं काही करायचं नाही. बस त्या दिवशी माझ्या बाबतीत इतका खतरनाक अनुभव आला मला की माझ्या कधी भूताखेतांवर विश्वास नव्हता, पण मी इतका घाबरलो होतो त्या दिवशी. पण नशीब की आईने मला देवीची रक्षा दिली होती आणि ती पुढे माझ्या खिशात होती आणि खरंच मी त्याच्यामुळेच वाचलो असेल. माझी पक्की खात्री झाली की मी फक्त त्या रक्षापुडीमुळेच वाचलो, नाही तर त्या दिवशी माझे काही खरं नव्हतं. आणि तो एखादा रेल्वे रुळावरती ॲक्सिडेंट झालेला एखादा मनुष्य असेल आणि रेल्वे रुळापासून तो माझ्या पाठलाग करत होता. बापरे, खरंच भूत होतं का काय होतं काम, केवळ माझ्या मनातली भीती. जाऊ द्या, फक्त मनापासून आता अभ्यास करायचा आणि कॉलेजचं परीक्षा द्यायची बस. आणि रात्री बेरात्री जायचीच नाही. आता मी लायब्ररीतसुद्धा जाणंच कमी करून टाकलेलं आहे बस. दुसरीकडे जाऊन अभ्यास करतो, मुलांच्या रूमवरती कुठं पण, प्रताप कॉलेजकडे तिकडे जातच नाही मी रात्रीच्या वेळेला.
मित्र, ही गोष्ट मागच्या वर्षी घडलेली होती. मी आता MAच्या पहिल्या वर्षाला आहे, अजून 2 वर्ष काढायचे आहे. डिसेंबर महिन्यातच ही गोष्ट घडली आहे. आता डिसेंबर महिना चालू आहे म्हणून मला अचानक ती गोष्ट आठवली आणि मी ही गोष्ट आपल्याला सांगितली. मित्र, माझा मित्र राहुल यांनी ही गोष्ट मला सांगितली, ती त्याच्या भाषेत मी आपल्याला सांगितलेली आहे. बरं तर मित्रांनो, पुरतं एवढेच. पुन्हा भेटूया लवकरच. तोपर्यंत गुड बाय.